भात कापणीचे दिवस चालू आहेत आणि ह्या बघा काय चालला तर चाललाय. ज्या दिवसात ऊन पडाचं टाकून ढग येतत आहे आणि असो पाऊस पडताय. जसो पाऊस कमी झालो तसो मळ्यात जाऊक निघालोय. बघूया शेताची परिस्थिती काय आहे ती. आम्ही तर अजून सुरुवात पण नाही केला आहे. लोकांनी तर पाऊस जायत म्हणून बहुतेकसा आडवा करून ठेवल्यानी आहे. मळ्यात आलोय, बघितलंय, भात कापल्यानी आहे, त्यांची ही अवस्था आहे. ह्या भात सुकणार तरी कधी? काय काय जणांनी ऊन पडा तसा अर्धा मुर्दा सुका तसा तर बांधून ठेवल्यानी आहे. करायचा तर काय करायचा, कापला तरी प्रॉब्लेम, नाही कापला तरी प्रॉब्लेम. त्यातल्या त्यात आम्ही तरी वाचलाव, भात पिकला नव्हता म्हणून कापला नव्हता. त्याच्यावर भात काय म्हणणार का नाही, पण काय भेटत तर भेटत. पाऊस थांबलो की कापूक सुरुवात करायची. आता पाऊस चालू आहे तर माडात केलड्यांची जाम मजा असता. शेळ्यावर शेळी फोडून खातात. त्याच्यात केलड्यांच्या तावडीतनं सुटलेला एखादा मास भेटता का बघितलंय, पण तसा माज एक शाळा भेटला. ह्या तर चांगला असणारच. ही केलडी लय जाम हुशार, बरोबर चांगला शोधून काढतात. शहाळ्यात थोडीशी तरी मलाई असली ना तर पाण्यात चव तरी लागता, नाहीतर पाण्याचं फक्त बोंबाड असलं तर त्या थुकियाची पण चव लागत नाही. तसा शहाळा पण चांगला भेटला. अशी थोडी तरी मलाई लागतात तर त्या पाण्यात चव लागतं.